19 जून ते 24 जूनपर्यंत फिजिकल टेस्ट घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये विविध विविध पदांसाठी आपण भरती करणार आहोत. 64 टोटल आपल्याकडे पद आहे ज्यासाठी आपली भरती होणार आहे. टोटल 5030 कॅन्डिडेट्सनी आपल्याकडे फॉर्म भरलेला आहे. अनेक कॅन्डिडेट्स यांना जर का एकाच दिवशी डेट आल्यास, एकाच दिवशी जर का वेगवेगळ्या घटकांमध्ये त्यांना डेट आल्यास त्यांनी आमच्याकडे संपर्क साधावा, त्यांना ॲप्रोप्रिएटली दुसरी तारीख देण्यात येईल. जर का त्यांच्याकडे दुसरी सेम तारीख सेम तारखेवर एका जागी डेट आलेली आहे. त्याचबरोबर फिजिकल टेस्टनंतर आपण कौशल्य चाचणी व त्यानंतर पुढे रिटन एक्झामिनेशन आपण घेणार आहोत. ही पूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी पूर्णपूर्ण आपण टेक्नॉलॉजीचा वापर करत आहोत. पूर्ण भरती प्रक्रिया CCTVमध्ये कैद होणार आहे. त्याचबरोबर आमच्या वेबसाईटवर laturpolice.gov.in या वेबसाईटवर ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस त्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला हेल्पलाईन्सचे नंबर देण्यात येतील, ज्यामध्ये कुणालाही जर का आक्षेप असल्यास त्यांनी त्या हेल्पलाईनवर कॉल करायचा आहे, आपला आक्षेप नोंदवायचा आहे. त्याचबरोबर एखाद्याला काही प्रॉब्लेम असल्यास त्यांनी ईमेल ID दिलेल्या ईमेल IDजवर संपर्क साधायचा आहे. sp.latur@mahapolice.gov.in या ईमेल ॲड्रेसवर त्यांनी आपला आक्षेप नोंदवायचा आहे. आपली जे फिजिकल टेस्ट होणार आहे, ज्या दिवशी ज्या कॅन्डिडेटची फिजिकल टेस्ट घेण्यात येईल त्याच दिवशी त्यांची मार्कलिस्ट आपण संकेतस्थळावर आणि जे प्रसिद्धी बोर्ड आहे त्याच्यावर आपण लावण्यात येणार आहे. कोणत्याही कॅन्डिडेटला कोणीही जर का एक विशेष अशी आशा देत आहे की आम्ही तुम्हाला भरतीमध्ये हेल्प करू किंवा भरतीमध्ये तुम्हाला एक मागचा मार्ग दाखवून देऊ, तर त्याच्यावर बिलीव्ह करू नये. असं कोणी आढळून आल्यास नक्कीच आम्हाला संपर्क साधावा आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
पावसाचे दिवस आहेत, त्या हिशोबाने आपण काय रचना केली?
पावसाच्या दिवसांमध्ये नक्कीच जर का वेदरमुळे एखाद्या वेळेस आपली भरती नाही होऊ शकली त्या दिवशी किंवा काही काळासाठी आपल्याला स्थगित करावी लागली आणि त्यांनी काही कॅन्डिडेट्सची त्या दिवशी भरती नाही होऊ शकली तर त्यांना वेगळी तारीख देण्यात येईल आणि त्या तारखेला त्यांची भरती घेण्यात येईल.
कोरोना काळामध्ये वय वाढलं म्हणून बराचसा गॅप झालेला आहे भरतीचा, तर त्याची याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे, तर त्याच्यावरती काय?
नाही, ते मला मी वाचली नाही आहे, मला बघावं लागेल.
सर, लांबून आलेल्या कॅन्डिडेटसाठी काही सुविधा आपल्या?
लांबून आलेल्या कॅन्डिडेटसाठी आपण डिटेलमध्ये अगोदरच सर्वांना माहिती आहे की कोणत्या तारखेला त्यांची परीक्षा होणार आहे, त्यांनी त्याप्रमाणे नियोजन करायचं आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकची आपण सुविधा तिथं केलेली आहे, जेणेकरून बाबळगाव रोडवर कोणत्याही प्रकारे अपघात होणार नाही. सर्व कॅन्डिडेट्स ज्यावेळेस मध्ये येतील, ग्राउंडमध्ये येतील त्यावेळेस त्यांची आपण काळजी घेणार आहोत. सर्व कॅन्डिडेट्सनी त्या तयारीनिशी यायचं आहे की जेणेकरून दिवसभर तुम्हाला भरती प्रक्रियेमध्ये जमलेले सर्व पत्रकार बंधूंना आजच्या ईद सणाच्या निमित्ताने, बकरी ईदच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आपल्याकडे यावर्षी लातूर पोलीस घटकामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती चं नियोजन करत आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी भरती करत आहोत. यामध्ये आपल्याकडे रफली एक्झॅक्टली 39 पोलीस शिपाई पदासाठी आपण भरती करत आहोत, 5 पोलीस बँड्समन पदासाठी भरती करत आहोत, त्याचबरोबर 20 पोलीस चालकासाठी आपण भरती करणार आहोत. त्यासाठी ऑलरेडी आवेदन अर्ज स्वीकारले गेलेले आहेत. Police recruitment 2024.mahait.gov.in वर हे सर्व भरती प्रक्रियाचे निवेदन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. या संपूर्ण 64 पदांसाठी आपण भरती सुरुवात करणार आहोत. 19 तारखेपासून आपली फिजिकल एक्झामिनेशन सुरू होणार आहे, ज्यामध्ये बेसिक कागदपत्र पडताळणी, त्यानंतर शारीरिक मोजमाप आणि त्यानंतर फिजिकल एक्झामिनेशन ही होणार आहे. ज्यामध्ये 1600 मीटर, महिलांसाठी 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक याची टेस्ट होणार आहे. वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळे टेस्ट आहेत, पण रफली या आपल्याकडे टेस्ट होणार आहे. 19 तारखेपासून आपल्याकडे फिजिकल एक्झामिनेशनची सुरुवात होणार आहे. सकाळी 4:30 वाजताचा आपण रिपोर्टिंग टाईम सर्व कॅन्डिडेट्सला दिलेला आहे. सॉरी, 4 वाजताचा सकाळी आपल्याला आपण रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे, कारण त्यामध्ये कागदपत्र पडताळणी आणि त्यानंतर मग शारीरिक मोजमाप आणि फर्स्ट लाईट ज्यावेळेस येते, फर्स्ट सनलाईटला आपली फिजिकल टेस्ट सुरू व्हायला पाहिजे, जेणेकरून जास्त ऊन होण्याच्या अगोदर आपण जास्तीत जास्त उमेदवारांचे फिजिकल टेस्ट कंप्लीट करू शकतो. त्यासाठी 19 तारखेपासून 4 वाजता आपण फिजिकल टेस्ट सुरू करणार आहोत. ही फिजिकल टेस्ट 24 तारखेपर्यंत, 24 जूनपर्यंत आपण सध्याच्या टाइमटेबलपणे कार्यान्वित करणार आहोत. वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे नंबर्स आपण घेतलेले आहेत. जे उमेदवार आहेत त्यांना त्यांची कोणती डेट आहे, कोणती तारीख आहे हे कळवण्यासाठी त्यांनी महा IT या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करायचं आहे आणि आपला हॉल एक प्रवेशपत्र जो आहे तो त्यांनी हस्तगत करायचा आहे. त्यामध्ये लोकेशन, डेट आणि टाईम या तिन्ही गोष्टी त्यांना दिलेल्या असणार आहेत.
हे फिजिकल टेस्ट संपल्यानंतर पुढची जी आपली प्रक्रिया आहे ती पुढे घेण्यात येईल. चालकसाठी आपल्याला कौशल्य चाचणी घ्यावी लागणार आहे, बँड्समनसाठी आपल्याला कौशल्य चाचणी घ्यावी लागणार आहे आणि त्यानंतर शेवटी आपल्याला एकाच दिवशी सर्व घटकामध्ये एक लेखी परीक्षा होणार आहे सर्वांसाठी. त्याची डेट नंतर कळवण्यात येईल. कौशल्य चाचणीचीही डेट ही पूर्ण प्रक्रिया संपल्यानंतर, फिजिकल एक्झामिनेशन संपल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल. यामध्ये एक मोठा डाऊट काही कॅन्डिडेट्सला हा आहे की एखाद्या वेळेस जर का आता काही जणांनी अनेक घटकांमध्ये फॉर्म भरलेले आहेत, अनेक पदांसाठी फॉर्म भरलेले आहेत. एखादा कॅन्डिडेट पोलीस कॉन्स्टेबलसाठी फॉर्म भरतो, पोलीस बँड्समनसाठी फॉर्म भरतो, पोलीस चालकसाठी फॉर्म भरतो, सशस्त्र पोलीससाठी फॉर्म भरतो, SRPFसाठी, त्यानंतर तुरुंग जे आपले प्रिझन गार्ड असतात त्यांच्यासाठीही ते फॉर्म भरतात. त्यामुळे सर्व पदांची भरती म्हणजे एकाच वेळेस होत असल्यामुळे एखाद्या वेळेस एका कॅन्डिडेटचा दोन पदांसाठी जर का फिजिकल टेस्ट एकाच दिवशी आली तर मग त्याला कोणतं नुकसान होऊ नये यासाठी सोय केली जाणार आहे. एखाद्या वेळेस आपल्या घटकामध्ये त्याचा नंबर लागलेला आहे, लातूरमध्ये त्याचा एखाद्या दिवशी जसे 19 तारखेला त्याचा नंबर आलेला आहे, त्याचबरोबर दुसऱ्या घटकामध्येही त्याला 19 तारखेला बोलवण्यात आलेला आहे वेगळ्या कोणत्या पदासाठी फिजिकल टेस्टसाठी. तर मग सध्या मुभा ही केलेली आहे की जर का तो दुसऱ्या दिवशी आला त्याला आम्ही एक अप्रोप्रिएट डेट देणार आणि त्या दिवशी त्याची फिजिकल टेस्ट घेण्यात येणार, जेणेकरून त्याचा कोणत्याही प्रकारे भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याचा हक्क जो आहे तर त्याचा तो गमावला जाणार नाही आणि त्याला जास्तीत जास्त चान्स रिक्रुटमेंटचा इथे भेटला जाईल. त्याचबरोबर आजकाल पावसाचे दिवस आहेत आणि ग्राउंड असल्यामुळे अनेक उमेदवारांना शंका असते की लेटसे त्या दिवशी पाऊस पडला तर मग काय होणार. त्याची सुविधा आपण केलेली आहे. एखाद्या वेळेस जर का एखाद्या दिवशी काही कारणामुळे वेदरमुळे जर का आपण घेऊ शकलो नाही तर मग त्याची डेट आपण पुढे करू आणि त्याप्रमाणे आपण त्यांची सुविधा करू, जेणेकरून कोणताही हक्क ते गमावणार नाही. आपण रिपोर्टिंग टाईम जो आहे सकाळी 4 वाजता वेगवेगळ्या दिवशी ते कॅन्डिडेटच्या हॉल तिकीटमध्ये ऑलरेडी दिलेला आहे आणि पोलीस मुख्यालय बाबळगाव येथे आपण रिपोर्टिंग प्लेस हे दिलेलं आहे. ही जी भरती प्रक्रिया असते दिवसभरामध्ये अनेक वेळ ही भरपूर वेळ चालते. सकाळी 4 वाजेपासून ते रफली एक 11-12 वाजेपर्यंत चालते. त्यामुळे सर्व कॅन्डिडेट्स यांनी त्याप्रमाणे काळजी घेऊन यायचं आहे. अनेक कॅन्डिडेट्स बाहेरून येतात तर मग त्यांनी ॲडिक्वेट स्वतःसोबत सामान आणायचं आहे, जेणेकरून ते दिवसभर तिथे थांबू शकतील आणि पूर्ण प्रक्रिया करूनच पूर्ण मग मुख्यालयाच्या बाहेर ते पडतील. आपल्याकडे टोटल 5030 कॅन्डिडेट्सनी आवेदन अर्ज भरलेले आहेत. हे वेगवेगळ्या पदासाठी कॅन्डिडेट्सनी भरलेले आहेत. कोणत्याही कॅन्डिडेटला काही शंका असल्यास आम्ही काही नंबर्स पब्लिश करणार आहोत, तुम्हाला देणार आहोत, ग्रुपवर टाकले जातील. त्या नंबर्सवर कधीही कॉल करावं. 24 तास ही लँडलाईन जी आहे ती कार्यान्वित असणार आहे. तिथं जो तैनात आपला पोलीस कॉन्स्टेबल असणार आहे तो डिटेलमध्ये काय आक्षेप आहे, काय त्रास आहे कॅन्डिडेटला ते डिटेलमध्ये घेणार आहे आणि त्याची प्रॉपर फॉलोअप घेऊन त्याचं कुठेतरी त्याला तोडगा काढण्याचा प्रयत्न इथे करण्यात येणार आहे. तर तो नंबर सर्वांनी घेऊन टाकायचा आहे. तो नंबर आता तुम्हाला प्रेस नोट्समध्ये ग्रुपवर तुमच्या टाकण्यात येईल. त्याचबरोबर 2 ईमेल ID आहेत, त्याच्यावर तुम्ही विशेषतः कोणत्या कॅन्डिडेटला जर का प्रॉब्लेम असल्यास हे त्यांनी त्याच्यावर मेल करायचा आहे. sp.latur@mahapolice.gov.in हा एक ईमेल ID आहे. त्याचबरोबर महा ITचाही एक ईमेल ID आहे. कोणाला जर का हॉल तिकीटमध्ये काही प्रॉब्लेम असल्यास तिथेही ते संपर्क साधू शकतात, मेल टाकू शकतात. तो मेल ID आहे raunak.saraf@mahait.org. तो पण ईमेल ॲड्रेस तुम्हाला डिटेलमध्ये देण्यात येईल. तर अपेक्षा ही प्रेस कॉन्फरन्सची अपेक्षा हीच आहे की हे जे सर्व मुद्दे आहेत ते कॅन्डिडेट्सपर्यंत डिटेलमध्ये पोहोचावेत. त्याचबरोबर पूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी जो आपण लँडलाईन नंबर ठेवलेला आहे त्याच्यावर कोणताही कॅन्डिडेट कधीही येऊन आपला आक्षेप नोंदवू शकतो किंवा प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेटू शकतो. पूर्ण भरती प्रक्रियेच्या वेळेस मी आणि माझे ॲडिशनल SP, माझे सर्व अधिकारी ग्राउंडवर प्रेझेंट असणार आहेत. कोणीही आमच्याकडे येऊ शकतं आणि आक्षेप नोंदवू शकतं. त्याचबरोबर ज्या दिवशी 19 तारखेला जशी आपली भरती प्रक्रिया सुरू होईल, फिजिकल टेस्ट सुरू होईल, त्या दिवशी झालेले पूर्ण फिजिकल टेस्टचे मार्क्स त्याच दिवशी रात्रीपर्यंत आम्ही ऑनलाईन पब्लिश करणार आहोत आणि आपल्या नोटीस बोर्ड येथे आपण पब्लिश करणार आहोत. कोणालाही आक्षेप असल्यास 48 आवर्समध्ये ते आक्षेप घेऊ शकतात आणि त्याच्यावर आपण तोडगा काढणार आहोत. पूर्ण भरती प्रक्रिया जी आहे CCTVमध्ये आपण कैद करणार आहोत. त्याचबरोबर टेक्नॉलॉजीचा आपण वापर करत आहोत इथे, जेणेकरून ह्युमन इंटरफेरन्स त्याच्यामध्ये कमीत कमी राहावा आणि कोणत्याही कॅन्डिडेटला प्रॉब्लेम येऊ नये.